हाय हॅलो सगळ्यांना, तुम्ही सगळे कसे आहात? मस्त आहात ना? तर असेच मस्त राहा, तसे तर मी पण मस्तच आहे. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जाऊच हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर Sneha Belge ह्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला, तुम्हाला प्रश्न पडला असेल आज मी साडी का वेअर केली आहे. तर आज मी ठेवलं आहे घरी हळदी कुंकूचा प्रोग्राम. तर सगळे येत आहे, सगळ्यांना आमंत्रित केलं आहे. जसं ज्याला टाईम भेटेल तसंच ते येणार. तर ठेवलं आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रोग्राम ठेवला आहे. तर चला, मस्त रांगोळी ही काढली आहे. तशी तर रांगोळी मी नाही काढली, माझ्या नणंदबाईंनी काढली, म्हणजेच आमच्या सायलीने रांगोळी काढली आहे सारांच्या आत्याने. तर मी तिला बोललेली रांगोळी काढ, तर तिने रांगोळी काढून घेतली आहे. तिलाही मस्त छान रांगोळी काढते ती. तर चला, आपला सारांश कसं खेळतोय. सारांश, कसं वाटतंय माझा लुक नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर मस्त अशी साडी वेअर केली आहे. सगळ्यांचा लाडका सारांश, तोही थोडासा आजारी होता, त्यालाही थोडासा ताप येत होता. मग आम्ही सकाळी त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेलो, तर त्याला आता बरं वाटतंय. तर तो आता खेळतोय. त्याला मस्त जेवण वगैरे चारून घेतलं, औषधही दिले त्याला, त्याने खाल्लेही, आता खेळतोय तो, त्यालाही सगळं आता बरं वाटतंय. तर मग म्हटलं चला आज ठेवूया हळदी कुंकूचा प्रोग्राम. तर आज मस्त ठेवलाय. तर कसं वाटतोय तुम्हाला? छान वाटतंय ना? तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा, मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणायला गेले होते तर मी तुम्हाला सांगितलंच मी काय वाण आणलंय. तर आज सवासणीला ते वाण द्यावं लागतं. तर हळदी कुंकूचा कार्यक्रम ही खूप महत्त्वाचा असतो. तर चला, मी हे वाण आणले, तुम्ही तर काल व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. कसं वाटलं तुम्हाला हे वाण? तर मला तर छानच वाटलं म्हणून मी घेऊन आली आहे. तर मला प्रश्न पडला होता तर काय द्यायचं वाणात, तर खूप सारे तिथं वस्तूही होत्या. तर मी म्हटलं चला हळदी कुंकाचंच पंचपाळं देऊ आपण हळदी कुंकाच्या दिवशी, तेच शुभ मानलं जातं. तर म्हणून मी हळदी कुंकूचं पंचपाळं घेऊन आली आहे. म्हटलं सगळ्यांना आपण तेच वाणमध्ये देऊयात. तर तिकडे खूप खूप प्रकारचे वाण होते, तर मला हेच आवडलं, तर मी हे घेऊन पण आली आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा.
ते एकाच दिवशी ठेवलं का येत नाही तर जसं
हा मग तेच मी मगाशी सारांश बाप्पाला बोलली, एका दिवशी ठेवलं ना बरं पडतं. तिळगुळ घे, गोड गोड बोल. थांबा, तुला पिशवी देते. काय माहिती, खालून असतं ना.
ती झाली होती तसं असे लय त्रास होतो.
खायचं नको पण.
अय शिव, धर तुला पण, धर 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 तिळगुळ. इथं कोणीच नव्हतं ना वाट्या भरायला.
हा, तुम्हाला जवळ नाही ना कोणी.
हा. धर शिव तुला, धर लवकर. धर आता ह्याच्यातलं तुला देते. धर ना पाय.
नाही आली.
थांब, मी जरा देते.
हा.
तो वटीचा पदर.
हम्म.
आपटला तुम्ही मध्येच.
थांब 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 थांब, 2 मिनिटं. तुझ्या हातात आहे त्यांनी काय नाही नीट.
नाही नाही, काही नाही, खायला काही देत नाही दादा.
मावशी काकाही आले होते, त्यांनाही वाण दिला. सारांशला पण बघायला आले होते आणि हळदी कुंकासाठी पण आले होते, त्यांनाही वाण दिला. ते गेले आता. सारांश त्यांच्या मागे लागला होता, मला यायचं मला यायचं करून, तर रडतोय आता मला जायचं आहे म्हणून. तर काय माहिती आता जातोय की नाही. गेला तर मग राहत नाही असा, लगेच बोलतो मला मम्मीकडे जायचं आहे, पप्पाकडे जायचं आहे. तर बघू आता जातोय की नाही. मस्त चहा वगैरे झाला सगळ्यांचा, आता कोणी ना कोणी येतच राहतंय, सारखं चालूच आहे. तर चला आता मी आली बाहेर, एका बाळाचं बोरहाण आहे तर त्याच्या बोरहाणला चालली आहे. तर माझ्या मागे सारांशी आलाय, तोही बोलतोय मम्मा मला यायचं आहे, त्यालाही घेऊन चालली आहे मी.
म्हणलं होतं मी तिच्या अंगाला थोडं सुद्धा टाक नको करू.
लय बेकार आहे ती.
त्याला एवढं
हो का हवा.
वरून टाका.
काय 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 बाई ती पोरगी राहणारच नाही तर ती पोरगी.
तेव्हा मी काय त्याला म्हणलं वय पलीकडून.
सेव केले का? काय माहिती.
काय बघत काय घालून नाही दिलं, काय नाही.
सेव केले का?
हा, आता कशी बघत ती टाकाटक.
आता तसंच आहे बाई, टाकाटक.
आली मी घरी, तर आमच्या शेजारीच राहतात एका बाळ आहे, तर तिच्या बोरहाणाला मला बोलवलं होतं, तर मी गेली होती. मस्त छान बोरहाण झालं, पण ते काय ती थोडंसं रडली. मला लहान मुलं म्हटलं थोडंसं तर रडणारच, त्यांचं तर किलबिलपणा चालणारच, ते नाही रडणार मग कोण रडणार. मग ती थोडंसं रडत होती, मस्त आपल्या सारांशी ती रडत होती, तिच्याकडे बघत होता. तर पण काय नाही, चला मग त्यालाही घेऊन गेली होती. मस्त ते रडला नाही काय नाही, मस्त आता तो त्याला बरंही वाटतंय. बघत होता सगळं कार्यक्रम कसा चाललाय काय चाललाय, त्यालाही मजा वाटली. मस्त कुरमुरे वगैरे हे करत होता, चॉकलेट वगैरे पण घेऊन आलाय आता. तर चला आता मी आली घरी, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. कालचा ब्लॉग अपलोड केला आहे ना, तर तोच माझा स्वतःचा ब्लॉग मी बघत होती. तर चला ब्लॉग बघत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मस्त आता चहा केलाय, चहा घेत आहे. तर सारांशी खेळतोय, तर चहा पिऊ वाटला होता. आता 6 वाजले, तर म्हटलं पहिला चहा करते. मगाशी काय मी घेतला नव्हता, तर मग आता केलाय, म्हटलं पहिला घेऊ चहा घेते. चला चला मग सारांश सारांश हाय खेळतोय. सगळं झालंय, सारांशलाही मस्त खाऊ भरून घेतलाय. आता येऊन झोपलाय माझ्या मांडीवर. मला बोलत होता मम्मा मला तुझ्या मांडीवर झोपायचंय, तर मस्त येऊन झोपलाय. तर खरंच ना लहान लेकराचं किती कौतुक केलं तरी कमीच वाटतं. तर लहान लेकरं खरंच खूपच प्रिय असतात सगळ्यांना. तर त्यातलाच माझा एक आपला सगळ्यांचा लाडका एक सारांश आहे. तर चला त्याला थोडंसं बरं वाटतंय, असंच बरं वाटू दे. चला मस्त आज हळदी कुंकाचा प्रोग्राम झाला, सगळ्या सवासणी आल्या होत्या, मस्त त्यांना वाहनी दिला, त्यांना वाहनी खूप छान आवडला. तर चला छान वाटलं आज मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवून. आणि बोरांच्या कार्यक्रमाला बाहेर गेली होती, एका बाळाचं करायचं होतं त्यासाठी, आपल्या सारांचंही करायचं आहे, तोही ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नव्याने भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.